जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या हस्ते पदकप्राप्त खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. सुखना लेक, चंदीगड येथे अकरा ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान झालेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ कनोईंग, कयाकिंग आणि ड्रॅगन बोट अजिंक्यपद स्पर्धेत भंडारा जिल्हा प्रशिक्षण केंद्राच्या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी करीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठचे प्रतिनिधित्व केले. महिला संघाने ड्रॅगन बोट प्रकारात दोन रजत, एक कांस्यपदक आणि के टू पाचशे मीटर प्रकारात एक कांस्यपदक जिंकत चमकदार कामगिरी केली. तसेच ड्रॅगन बोट महिला संघाने सर्वसाधारण उपविजेतेपद मिळविले. त्यांच्या या यशस्वी कामगिरीबद्दल भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या हस्ते दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयात खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी लतिका लेकुरवाडे, क्रीडा अधिकारी आकाश गायकवाड तसेच जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे प्रशिक्षक अविनाश निंबार्ते, राज्य क्रीडा मार्गदर्शक उपस्थित होते. सन्मानित खेळाडूंमध्ये वैष्णवी आजबले, मोना बडवाईक, लीना नागलवाडे, श्रद्धा साठवणे, प्रणा प्रणाली तरारे, आयुषा खोब्रागडे, ऋतू लांडगे, रुचिका हटवार, ऋषिका जमजारे, हर्षिता उके, शुभांगी सार्वे, अपेक्षा गजभिये, सायली टेंभुर्णे, रुपाली टांगले, आकांक्षा वैद्य या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला.